ब्रश कटरची आपण नुकतीच ऑफर काढली होती आणि या ऑफरला भरपूर सारा प्रतिसाद दिला आणि आपले शेतकरी बांधव आज आले आहेत. अंधारामध्ये सुद्धा आपण त्यांना डेमो दिलेला आहे. 7 वाजता बघू शकता संपूर्ण अंधार आहे आणि डेमो सुद्धा लाईव्ह डेमो तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत आहे की आपल्या शेतकरी बांधवांना आपण डेमो दिलेला आहे. महाराष्ट्रातील एकमेव कंपनी आहे agrineer कंपनी की शेतकरी बांधवांना डेमो सुद्धा देते आणि या डेमोमध्ये सर्व प्रश्न तुमचे सॉल्व्ह होतात.
संपर्कानंतर त्यांनी चांगल्या प्रकारे आम्हाला माहिती दिली. त्यामुळं आज आम्ही पुण्यातनं इथं आलो. येताना आम्हाला उशीर झाला. उशीर झाला तरी पण हे लोक त्यांच्या ऑफिस टाईम संपल्यानंतर सुद्धा थांबून आम्हाला आज 7:15 वाजले, ॲक्च्युली 5:30-6ला त्यांचं ऑफिस बंद होतं. थांबून सुद्धा आम्हाला त्यांनी एवढं चांगल्या प्रकारे सर्व्हिस दिली आणि डेमो वगैरे करून दिले आणि बाकीचे जे काही इन्स्ट्रुमेंट आहेत ते सगळे जॉईन करून आणि व्यवस्थित डिटेलमध्ये माहिती दिली. त्यानंतर सुद्धा पुढे जर काय लागलेली सर्व्हिस असेल तर त्या सर्व्हिसमध्ये आम्ही तुम्हाला वेळोवेळी हे करूयात, मदत करू. जरी आम्हाला तिथं नाही यायला आलं तरी आम्ही तुम्हाला व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे तर तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. इथपर्यंत हे लोकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
मशीन चांगलं वाटलं तुम्हाला?
मशीन एकदम चांगलं वाटलं, परफॉर्मन्स पण चांगला आहे त्याचा.
बरोबर. तुम्ही तिघांनी
तिघांनी आम्ही डेमो घेतला त्याचा.
आणि तिघही जण मशीन खरेदी करणार आहोत.
बरोबर आहे आणि तिघांनी सुद्धा
आम्ही तिघही मशीन घेत आहोत. त्यामुळे
बरोबर तिघांनी सुद्धा हे मशीन बुक केलेलं आहे.
नाही, ॲक्च्युली आम्ही एकच जण घ्यायला आलो होतो, पण ते एवढं चांगलं वाटल्यानंतर असं वाटलं की प्रत्येकाने घ्यायला, आपलं प्रत्येक शेतकऱ्याकडे हे मशीन असणं गरजेचं असं वाटायला लागलं.
बरोबर. ते सुद्धा एकदा सांगा.
हो, 5 अटॅचमेंट आम्हाला याच्यामध्ये चेन रोटावेटर, 80 दाताचं ब्लेड, 3 दाताचं ब्लेड, त्यानंतर साईड गार्ड, ज्यांच्याकडे 6 प्रकारचे हे आहेत, म्हणजे बॅक पॅक आणि साईड पॅक अशा दोन दोन याच्यामध्ये वेगवेगळे 2 स्ट्रोक 4 स्ट्रोकमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही दिलेल्या भरघोस प्रतिसादाबद्दल agrineer agro machinery तुमचे मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, यामध्ये बघू शकता आपले शेतकरी बांधव आले आहेत. ब्रश कटरची आपण नुकतीच ऑफर काढली होती आणि या ऑफरला भरपूर सारा प्रतिसाद दिला आणि आपले शेतकरी बांधव आज आले आहेत. अंधारामध्ये सुद्धा आपण त्यांना डेमो दिलेला आहे. 7 वाजता बघू शकता संपूर्ण अंधार आहे आणि डेमो सुद्धा लाईव्ह डेमो तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत आहे की आपल्या शेतकरी बांधवांना आपण डेमो दिलेला आहे. महाराष्ट्रातील एकमेव कंपनी आहे agrineer कंपनी की शेतकरी बांधवांना डेमो सुद्धा देते आणि या डेमोमध्ये सर्व प्रश्न तुमचे सॉल्व्ह होतात. तर शेतकरी मित्रांच्या तोंडून ऐकूया की त्यांना कशा प्रकारे आपण गाईड केलं, त्यांना कशा प्रकारे माहिती दिली आणि त्यांना काय काय ऑफर दिली. तर सर्वात प्रथम नमस्कार, agrineer मध्ये तुमचं स्वागत करतो.
नमस्कार.
आज तुम्ही agrineer कंपनीला भेट कशी दिली ते सांगा, तुमचं नाव एकदा मला एकदा सांगा.
agrineer कंपनीचं मी विकास शिंदे पुण्यातून आलेलो आहे. agrineer कंपनीला आम्ही व्हिडिओ त्यांचे यूट्यूबवर पाहिले, त्यानंतर संपर्क केला त्या लोकांशी. संपर्कानंतर त्यांनी चांगल्या प्रकारे आम्हाला माहिती दिली. त्यामुळं आज आम्ही पुण्यातनं इथं आलो. येताना आम्हाला उशीर झाला. उशीर झाला तरी पण हे लोक त्यांच्या ऑफिस टाईम संपल्यानंतर सुद्धा थांबून आम्हाला आज 7:15 वाजले, ॲक्च्युली 5:30-6ला त्यांचं ऑफिस बंद होतं. थांबून सुद्धा आम्हाला त्यांनी एवढं चांगल्या प्रकारे सर्व्हिस दिली आणि डेमो वगैरे करून दिले आणि बाकीचे जे काही इन्स्ट्रुमेंट आहेत ते सगळे जॉईन करून आणि व्यवस्थित डिटेलमध्ये माहिती दिली. त्यानंतर सुद्धा पुढे जर काय लागलेली सर्व्हिस असेल तर त्या सर्व्हिसमध्ये आम्ही तुम्हाला वेळोवेळी हे करूयात, मदत करू. जरी आम्हाला नाही यायला आलं तरी आम्ही तुम्हाला व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे तर तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. इथपर्यंत हे लोकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, आपण त्यांना चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यांचे जे काही प्रश्न होते सोडवलेले आहेत.
धन्यवाद.
त्यामध्ये मशीन कशी असेंबल करायची ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर चांगल्या प्रकारे तुम्हाला कसं वाटलं एकदा एकदा सांगा शेतकरी बांधवांना. तर आज मशीन चांगलं वाटलं तुम्हाला?
मशीन तर छानच आहे. मशीन एकदम चांगलं वाटलं. परफॉर्मन्स पण चांगला आहे त्याचा.
तुम्ही तिघांनी,
तिघांनी आम्ही डेमो घेतला त्याचा.
आणि तिघही जण मशीन खरेदी करणार आहोत.
बरोबर आहे, आणि तिघांनी सुद्धा,
आम्ही तिघही मशीन घेत आहोत त्यामुळे.
बरोबर, तिघांनी सुद्धा हे मशीन बुक केलेलं आहे.
नाही, ऍक्च्युली आम्ही एकच जण घ्यायला आलो होतो, पण ते एवढं चांगलं वाटल्यानंतर असं वाटतं की प्रत्येकाने घ्यायला, आपलं प्रत्येक शेतकऱ्याकडे हे मशीन असणं गरजेचं असं वाटायला लागलं.
बरोबर, बरोबर आहे. शेतकरी मित्रांनो, आपण त्यांना चांगल्या प्रकारे गाईड केलं आणि एक मशीन घेण्यासाठी आले होते शेतकरी बांधव आणि आज तिघांची सुद्धा बागा आहेत आणि त्या बागेमध्ये गवतणी, खुरपणी याचे काय अटॅचमेंट आहे त्या अटॅचमेंटची सगळी त्यांना माहिती दिली आणि आपल्या शेतीसाठी उपयुक्त आहे, त्यामुळे तिघांनी सुद्धा हे मशीन घेतलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, agrineer ही कंपनी आपल्या शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केली, महाराष्ट्रातील पहिली कंपनी. कशा प्रकारे काम करते हे आपण लाईव्ह दाखवतो, कारण की आपलं जे काय आहे ते आपण लाईव्ह दाखवतो शेतकरी मित्रांनो. तर पुन्हा एकदा आपण शेतकरी मित्रांनो, ब्रश कटर तुम्हाला खरेदी करायचं असेल त्या ऑफरमध्ये जी 12,000ची ऑफर आहे त्यामध्ये त्यांना 5 अटॅचमेंट आपण दिले का ते सुद्धा एकदा सांगा.
हो, 5 अटॅचमेंट आम्हाला याच्यामध्ये चेन रोटावेटर, 80 दाताचं ब्लेड, 3 दाताचं ब्लेड, त्यानंतर साईड गार्ड, त्याच्या ज्यांच्याकडे 6 प्रकारचे हे आहेत, म्हणजे बॅक आणि साईड बॅक अशा दोन दोन याच्यामध्ये वेगवेगळे 2 स्ट्रोक 4 स्ट्रोकमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपण कशा प्रकारे शेतकरी बांधवांना साथ देतोय आणि चांगल्या चांगल्या दर्जाच्या मशीन आपण शेतकऱ्यापर्यंत कशा प्रकारे पोहोचवतो हे आज त्यांनी त्यांच्या तोंडून सांगितलं. शेतकरी मित्रांनो, हा ब्रश कटर खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर होतो त्यावर संपर्क करा आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.